बघा, यमास 4 छेदस्थानी 133 बराबर 3 छेद 19, तर यम बराबर किती सर? हा प्रश्न कसा सोडवायचा असा प्रश्न. मित्रांनो, हे गणित एकचल पदे या घटकामधील आहे, लक्ष द्या. यमास 4 म्हणजेच यम भागीला 4 छेदस्थानी 133 बराबर 3 छेद 19. लक्ष द्या, यम भागीला 4 छेदस्थानी 133 आहेत बराबर 3 छेद 19. हा प्रश्न आहे एकचल पदे या घटकावर आधारित. मित्रांनो, हे पद यम भागीला 4 एकटं करा, हे 133 छेदस्थानी असलेले परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अंशस्थानी मांडले सर. ओके, भागीला हे 19. आता यम भागीला 4 याची गंमत बघा, बराबर हे पद पुन्हा एकदा मांडू, याला भागीला 19. हे गणित थोडं विस्तारपूर्वक समजून सांगावं म्हणून इकडे घेतो. यम भागीला 4 बराबर 3 गुणिला 133 छेदस्थानी 19. मित्रांनो, यम भागीला 4 याला गुणिला स्वरूपात मांडायचं म्हणजे हे 4 गुणाकार व्यस्त रूपात येतात. हे चिन्ह बदलायचं म्हणजे ही समोरील संख्या गुणाकार व्यस्त रूपात मांडा, असा गणितीय दंडक. म्हणून हे चिन्ह गुणिला 4, 4चा गुणाकार व्यस्त 1 छेद 4 अशा पद्धतीची मांडणी 3 गुणिला 133 भागीला 19. ओके, आता लेकरांनो यमला एकटं करू, हे छेदस्थानी असलेले 4 परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अंशस्थानी मांडावे लागतात सर. म्हणजे 3 गुणिला 133च्या जोडीला आता हे 4 भागीला हे 19. आता लक्ष द्या, यम बराबर 3 आणि 4 यांचा गुणाकार इथंच करा, 3 चौक 12 गुणिला 133 भागीला 19. यम बराबर हा अंशातील गुणाकार 1596 आणि भागीला 19. लेकरांनो, हा भाग 84 न जातो. प्रश्नामध्ये आपल्याला यम म्हणजे किती असा प्रश्न केला, यम म्हणजे 84 हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे.